माझी.
हे आपल्या भेटण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आले आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष खामगावचे माजी आमदार दिलीप शेठ सानंदाजी, त्याचप्रमाणे आता ज्यांचं भाषण झालं हे महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व सेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, काँग्रेसचे सर्व सदस्य, सर्व उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, या ठिकाणी लोकसभा ही अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. हा महत्त्वाचा विषय याच्यासाठी आहे की लोकसभा ही देशाची आहे, विधानसभा ही महाराष्ट्रापुरती, गावापुरती, आपल्या गल्ल्याबोळापुरती असते. पण हा लोकसभेचा उमेदवार देशामध्ये कारभार पाहण्यासाठी आपल्याला काय मिळेल याच्यासाठी लोकसभेमध्ये जाऊन आपला जिल्ह्याचा आवाज उठवला पाहिजे. काय आवश्यकता आहे, कशाची गरज आहे, यासाठी या लोकसभेचा उमेदवार आपण संसदमध्ये पाठवतो. आणि त्यासाठी आपले नरेंद्रभाऊ खेडेकर प्राध्यापक आहेत, चांगल्या वृत्तीचे आहेत, त्यांच्या बाबत आम्ही काही सांगावं अशातला भाग नाही आहे. आणि ज्या अडचणी आहेत ह्या दिल्लीच्या दरबारामध्ये मांडून आपले प्रश्न सोडवतील हे निश्चित आपला असं ठाम मत आहे. आणि त्यासाठी आपण सर्व या मतदारसंघातीलच नाही, या जिल्ह्यातील, या महाराष्ट्रातील जनतेनं या आघाडीच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. कारण आज चित्र देशामध्ये असं आहे की आपण कशावरच विश्वास ठेवू शकत नाही, कोणावर विश्वास राहिलेला नाही. ते देशाचे पंतप्रधान असोत की आणखी कोणीही जन लोकप्रतिनिधी असो, यांच्यावर आज विश्वास राहिलेला नाही. आपल्याला प्रत्येकाला विश्वास देण्याची गरज आहे. लोकांचं काम व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपल्या आघाडीने उमेदवार दिलेले आहे. आणि त्यामुळं आज आपण उन्हामध्ये सर्वांनी या ठिकाणी येऊन आणि त्या प्राध्यापक आपले खेडेकर साहेब यांनीही या ठिकाणी आला, आपलाही वेळात वेळ काढून आपणही या सहभागी झाला. मला एकच सांगायचा विषय असा आहे की या भारताचं मालकी पोषण संरक्षण म्हणजे या देशाचं संरक्षण करण्यासाठी याची गरज असते आणि त्या संरक्षणासाठी आपण आपले उमेदवार पाठवतो. आणि यांची निशाणी जी आहे मशाल निशाणीवर म्हणजे हे घरापर्यंत पोहोचा, कारण यावर्षीचे नवीन चिन्ह असल्यामुळं हे आपल्याला सगळ्यांना सगळ्याची जबाबदारी समजून आपण त्या ठिकाणी प्रत्येकाला प्रत्येकाच्या जवळपासच्या मित्रांना, ओळखीच्या माणसाला सांगा की आमचे उमेदवार या निशाणीवर आहेत, आपण सगळ्यांना त्यांचा प्रचार करावा किंवा त्यांची माहिती सांगावं. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला, कारण इलेक्शन वोटिंग होणार, वोटिंग मतदारसंघाचा रिझल्ट लागणार आहे, लोकसभेचा रिझल्ट लागणार आहे आणि त्यामध्ये या देशामध्ये हे सरकार बदलणार आहे, हे आपण निश्चित घ्या.
कृपया कोणी उठू नका.
कारण रोज आपण आपल्या टीव्हीच्या माध्यमातून किंवा आपल्या मोबाईलच्या माध्यमातून जे इलेक्ट्रिक बॉन्ड हा विषय आहे त्यांचे आपल्याला सर्वसामान्य माणसाला आता त्याची कल्पना आलेली आहे की कोण कसा पैसा जमा करतो आणि कोण कुठं खर्च केलेला आहे याची माहिती आता आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळं कोण काय केलं याची माहिती सर्वांना झालेली आहे आणि त्यामुळं या देशाचं सरकार निश्चित बदलणार आहे. आपला जिल्हा हा जिजामातेचा जिल्हा आहे. तुम्ही आम्ही सर्व माता भगिनीने या येणाऱ्या सव्वीस तारखेला नरेंद्रजी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना निवडून द्यावं हीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
धन्यवाद नानाभाऊ. आपल्या सर्वांचे.